आले जगन, तू हे सगळे मेंबर आले ना, आणले डब्बे गिब्बे सगळं सोबत घेऊन आले ना?
झालं ना, आमचं सगळं तयार व्हायला आहे. फक्त कसं घरी जा लागते, डब्बे उचला लागतात आणि सायकल किक मारली की निघाले.
आता तुम्हाला सगळेले सगळं सांगेलच आहे की काय करावं लागते, कोणाला काय करावं लागते. हा संख्या, तू त्याला पोझिशनवर चालला जाय ना. हा तू तू काही याच्या सोबत जाऊ नको.
हो देवीदास भाऊ, काही टेन्शनच नका घेऊ. हो, आज म्हटलं त्या तुलफुक्याचा गेम करू म्हणजे करू.
काहीच टेन्शन नको घेऊ बाबू संकेत, आज म्हटलं त्याचा गेमच करून टाकू आपण. आज आहे ना, आज म्हटलं तुमच्यासोबत रुमन संघटना आहे ना, आज त्याला माहित पडेल म्हटलं रुमन संघटनेची ताकद काय आहे तर.
पाहिजा म्हटलं देवीदास भाऊ, नाही तर होईन त्या दिवस सारखंच. हा काय तर डब्बे खायला भेटले नाही तर आम्हाला, आणि सायकलही म्हटलं उन्हात तानात लोटत आणावं लागल्या.
अरे नाही ना जगन, हा? अरे आज तसं काही होणेच नाही ना, मी सांगतो ना तुले, तू काहीच टेन्शन नको घेऊ. तुम्ही तुमची सगळी टोली घेऊन म्हटलं निघा जा, आता जास्तीचा टाइमपास करू नका, ऊन होते ना मग तिकडून याले, जा वा.
आज असा गेम करतो की त्या चुलफुक्याचा, त्याला दाखवतो म्हणा आता. चल ये म्हणा तू फक्त आज म्हणा आमच्या डब्बे चोरायला हवा सोडायला ये फक्त तू आज आमच्या सायकलची. तो जवानों, आप सभी लोग रेडी हो एक मिशन पर जाने के लिए? Yes sir. तो चलो फिर जवानों, आज उस चुलफुकिया को उसकी औकात हम दिखा देंगे. चलो.
अरे का हो चामुंडा सेठ, अरे कुकडे आले इकडे गरीबाच्या घराच्या इकडे? हा अरे काय जगनच्या घराचा रस्ता भुलला की काय?
थांब ना तू, टामुंडा म्हणतो नाही मला. थांब ना, थांब थांब थांब, आज पाय काय कटा गेम करतो तू. अरे काही नाही, ते पोट्टे गेले म्हटलं डब्बा पार्टी करायला गेले, मग मी काही गेलो नाही, तर त्याच्या मला काही गमत नाही दादा, मग आलो मी इकडे.
अरे बापरे, गेलेस का डब्बा पार्टी करायला? असं असं, अरे चांगली गोष्ट आहे मग ते. आजची म्हटलं आपली खाय प्यायची लाईन तिकडेच लागते मग. अरे पाय रे का तुले नेलं नाही का? हा एवढा जिगरी दोस्त म्हणतो ना जगण्याचा, हा एवढा मोठा जिगरी दोस्त असल्यावर का तुले नेलं नाही त्यांना डब्बा पार्टी करायला?
अरे तटं नाही ना ले बा, तुला समजलं नाही ना, मी गेलो नाही, मी थोटा गेलो नाही ना, ते काय तर ऊन लागलं आणि त्याच्या नेला टिप्प टिप्प बैसा पाणी चालू आहे, थेंब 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 थेंब.
अरे बापरे, हे तर खासच मेळ बसला गड्या मग. आज तर म्हटलं कोणी रखवाली नाही तिकडे, नाही तर हे कसं फोतर हे बाहेर बसेल राहते, बाकीच्या अंदर पोहतात. आज तर मग जाणार बिनताच जाणार मस्तपैकी डबे गिबे उडून आहेत डबल म्हटलं याच्या सायकल याची हवा गिवा सोडून मोकळा कार्यक्रम.
तर तुम्ही जात ना म्हटलं भुल्या तू दत्त्या, हा जात ना का तुम्ही?
गेलं कुठे सांगायला पुरते जातो घेतो, गेलं काही सांगत नाही आहे की नाही? नाही गड्या, आज काही म्हटलं आमचाही काही मेळ नाही बसून राहिला. ते दत्त्याने ते तिकडे कामावर जायलाच म्हणते, घरच्या वावरात ते काळ्या फणा येसणं चालू आहे त्याच्या, तो तिकडे जायला ते काही मेळ बसत नाही वाटते आज.
अरे घेऊ दात नाही म्हणते आता बाबा. अरे दाना म्हणा बाबा, त्याला कार्यक्रम करायला गेले ते काय आता हात म्हणते दात नाही. काय करा काय करा, अरे दाना ले, अरे दाना आले तिना ते घरी पाण्या ते घरी देऊन दाना म्हटलं ऐच करा ना तिकडे.
पाहू ना आता काय करतात आता ते पोट्टे. काय मी म्हटलं आले की चाललं जातो, पाहतो ना, पाहतो त्याच्या घरी जाऊन पाहतो. आज म्हटलं कशी सोय लागते ना, पाहतो मी तिथं.
दात नाही म्हणते, बयाच नाटकं करून लायला. मला माहिती आहे ना तू किती कुठला असतं. याला तर चटणी पोळी बी दिली की नाही अशा खाते की ना भंडाले ना नेला हा बोट टोकू टोकू खाते. त्याला म्हणा मला चुकून लागला दात नाही.
चाल गळ्या संकेत, मग येतो मग मी. हा पाहतो ना आता ते दत्त्यान भुले आले का म्हटलं घरी तर. हा तू तर काही येत नाही आज, पाहतो मग मी त्याच्या घरी जाऊन.
दाना बा, टेस्ट पाहिजे आम्हाला, डाय डाय मस्त पैकी पार्टी गिल्टी करायला डाय पाण्या टाला करा गेम करतात तिकडे डाय डाय.
अरे तुम्ही आम्हाला सांगत ना ना एकदम म्हटलं तुमचं लपून लपून असते ना. आम्ही तर तुमचे दुश्मन आहो. आम्हाला दुश्मनच समजता ना तुम्ही, दोस्त म्हणून तुम्ही आम्हाला समजतच ना ना. नाही तर आम्हाला सांगितलं की आपण डब्बे पार्टी करायला जाऊ, आम्ही का डब्बे आणायला आमचा कोणता भारमंतर लागते का?
येईल काय डब्बेचं काम आहे बाबा, हे तर पुऱ्या जमान्याचे चोट्टे आहे. मग आता चोऱ्या केल्या की डब्बे घेतले की पहिले चालले म्हणे मोठे शिकून राहिले. अरे तसं नाही ना, या पोट्टेचं निरा टाइमावर राहते. मग काय तर बस आता जा लागते तर जा लागते असं आहे ते. मग कोणा कोणाला सांगतं, मग त्याच्यात कसं आम्ही जास्त काही कोणाला सांगत नाही बा, डब्बे घेतले की चालले आपले.
जा बा मग आता काय करता मग आता आपल्या पाशी काही डब्बे नाही फब्बे नाही, तिकडे येऊन काही मजा नाही ना. आम्ही चाललो म्हटलं या दत्त्याच्या इरीवर चाललो आम्ही पोहायले. अरे आता आम्ही काय करू मग तिकडे येऊन?
नको शिकू म्हणा, येतोच ना तू आमच्या तिकडे येतं, आमच्या डब्बे चोरायला येतच. मोठा सांगून राहिला इकडे चाललो तिकडे चाललो. ये ना म्हणा तू फक्त आज आज ये म्हणा तू तिकडे, मग दाखवतो. आज फक्त आमच्या डब्बेले हात लावून दाखव. चूल फुक्या तू जर नाही चूलच पेटून टाकल्यास तर मग नावाचा म्हटलं जगण्या नाही मी.
अरे भूषणदा, अरे नदीवर चालना. अरे इकडे काय चालला म्हटलं मला वावरात, फालतूचा काही नाही ना म्हटलं, त्या इरीले पाणी नाही ना मला. चला म्हणजे आपली शिकार आली आता आपल्या तावडीत आहे की नाही. आता पाहतो काय करतात काय नाही तर. भूषणदा, अरे बा गोष्ट तर घे, गोष्ट तर घे म्हटलं. लेका गोष्ट घ्यायला तयार नाही बा, हा तर स्वतः निरा राजा समजून राहिला आमचा. हा, सांग ना म्हटलं, सांग सांग काय म्हणून राहिला. मी काय म्हणतो, अरे तिकडे जाऊन काहीच फायदाच नाही ना, मला वावरात काय चालला फालतूचा. हा, त्या काय इरीला का पाणी आहे का आपल्या, कोल्डी ढन व्हायला ना म्हटलं. हा, काहीच नाही ना पाणी, प्याले पाणी नाही त्या इरी, आणि अंग धुवायला चालतं का तिकडे? अरे हेटले का, अरे तुला हेच समजत नाही ना, फक्त त्याच्या पुढे इकडे या लागलं. हा इकडे बसू ना म्हटलं, कुकडे झाडाखाली गिडाखाली बसू 5-10 मिनिटं, मग ते कसं पोट्टे एक नदीत उतरली की मग आपण आपला कार्यक्रम करून टाकू. म्हणजे हे डब्बा चोर आणि हे हवा येईनच सोडेल आहे की नाही. आता समजून येईल कसं आहे तर. आज या म्हणा तुम्ही फक्त. चला मस्त तिकडे एखादा झाड पाहू, त्याच्या खाली 5-10 मिनिटं थांबू. हे गंमत ऊन तपून राहिली काय, हा त्या संख्येला ऊन लागला आपल्याला चालू होऊन ना म्हटलं, टिप टिप बरसा पाणी. चला म्हटलं तिकडे जाऊन सावलीत बसू बा. चला भल्लं तिथं गड्या, पण हे शिवल्याचं फोतर. ये म्हणा तू आज, आज तू या चांगला बिजरांटीच काढतो, तू या चांगला पिशारच काढतो आम्ही. ये तर जगन मी काय म्हणतो, अरे तुम्ही आहे की नाही तुमचा कार्यक्रम चालू करून द्या एकदम नदीत मस्त पोयणं गिणं हे ते. हा फक्त मस्त्या गिस्त्या नका करू. हा पाहिजा ते पाणी आहे म्हटलं, त्याच्या नान नका करू. हा
हो हो देवीदास भाऊ, त्याचं काही टेन्शन नका घेऊ, आम्ही काही मस्त एक पुरी पाण्याच्या सोबत मजा का करत नाही आम्ही, त्याचा काही वांदा नाही. हो देवीदास भाऊ, अरे मी काय करू, मी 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 तुटी नपू म्हटलं, मला तर पोयना बी येत नाही.
अरे तू लप ना म्हटलं, अटी एवढ्यात पाय म्हटलं कुठेतरी जागा, ते आले की नाही फक्त आम्हाला तू आवाज दे, उ, हु, हु, हु. असा कल्ला केला की नाही आम्ही म्हटलं एका मिनिटात येतो, एक सेकंदही नाही लागू देत.
आता ना बापा एवढ्या डोळ्यानं कळतो की डायरेक्ट आपल्या लांबूनच आवाज गेला पाहिजे.
अरे काही टेन्शन नको घेऊ, जास्त जोऱ्या नाही केला चालते एक परी. आम्ही अटी जा तुमच्या बाजूले जा, जा म्हटलं तुम्ही नदीत गिदीत उतरा, आम्ही पाहतो. हा अरे चला ना म्हटलं, व्हा ना व्हा ना म्हटलं नदीत. हा अरे येऊन राहिले ते आताच नाही गोष्टी ऐकल्या त्याच्या, येऊन राहिले ते, व्हा लवकर नदीत व्हा. हा पट्टे हो व्हा नदीत व्हा लवकर, दाखवून देऊ म्हटलं आज त्या चुलफुक्याला कसं आहे तर, तुमच्या नांदी जास्तीचा जीवन राहिला तो, आज दाखवतो त्याला कसं आहे तर, व्हा लवकर नदीत तुम्ही.
अरे पायदाले पोट्टे हो, हा नेडी ना नेडी त्याला पकडायला लागते म्हटलं. हा त्या तुलफुक्याले आज पुला पुला डेलवा दाखवून देऊ आपण. अरे संख्या, अरे तू लपून राह ना, हा, त्याला शक होईल ना म्हटलं, तू दिसला की लपून राह बरं. तू त्याचं बाकीचं काही टेन्शन नको घेऊ, तू लपून राह. येले म्हणा तू आता तू तू तुल फुक्या. हा ना, नीला काल परवा 2 दिवस झाले नीला आमतो आणि तो टोट्टा सारखा लपून लपून खाते. आज ये ना तू आठ पाकडा डलवायचं त्याला. जगन जगन बोलता जगन. अरे का पागल झाले का तुम्ही? हा, अरे त्याला माहित पडीन म्हटलं अशा ना आपण त्याचीच वाट पाहून राहिलो म्हणून. अरे काही कल्ला करा, काही आरोया करा, काही मस्त्या करा ना जरशे. हा, त्याला वाटलं नाही पाहिजे ना की काही आहे म्हणून. असं मी काय म्हणतो, कल्ला आरोया जरसा कल्ले.
झालं रे भाऊ झालं म्हटलं. आजही बी म्हटलं याच्या डब्या पार्टीचा पुरा पचका करून टाकतो. चला घ्या म्हटलं आपले डब्बे गिब्बे घ्या यायचे आणि चला सोडा यायच्या टायराची हवा.
आला का रे? दिठून तर नाही आला, पण आवाज आला ना बा त्याच्यामध्ये. आला का काय माहिती का आला की काय.
अरे घ्या ना म्हटलं पटकन, सोडा ना त्याच्या टायराची हवा रे. तुम्हाला समजून नाही राहिलं का? आता कोणी नाही तर घ्या ना फायदा उचलून. चाल सोड अरे तत्या बोले, चला सोडा म्हटलं त्याच्या टायराची हवा, मी करतो डब्बे जमा त्यातलो.
उले बापाले आले ले बा, हे टोट्ट्या वाना ते आता घालतो मग त्याचा गेम.
अरे दत्त्या भुल्या, अरे हा तर संख्या घरी होता ना रे बा, याला ऊन लागलं होतं ना. हा अटी कसा काय आला? अरे रे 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 रे, काय झालं बा हे? अटी कसा काय आला हा? अरे गेम झाला रे, गेम झाला, गेम झाला आपल्यासोबत. पया पया लवकर अटून पया लवकर. अरे बस बस बस, तिकडे हा मागा मागा, चला चला, इकडे कुकडे चालले तुम्ही, मागा मागा चला. अरे मेला रे बाबा, झाला म्हटलं गेम झाला चुलफुक्याचा. आजही लेका पुरा लेका इज्जतचा कचराच रोजच्या रोज. आज तर बा देवीदास भाऊ सनसने बी आले. अरे दे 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 दे. नाही भूषण, आज काही मेळ बसला नाही वाटते डब्बेचा, आहे की नाही लेकराच्या डब्बेचा? हराम कोरा, तुला घरून डब्बा आणायला काय होते रे? हा तू या घरून करायला लावत जात जाय ना. ते बिचारे लेकरं आणून राहिले डब्बा आणि तू अटी येऊन त्याचे डब्बे चोरून हटायच्या टायराची हवाही सोडून राहिला. आता दाखवतो ना तुला कसं आहे तर थांबतो आता. नाही बा, आम्ही काय डब्बे गिब्बे नाही सोडले म्हटलं आम्ही ना. आम्ही काय हवा गिवा सोडू? अरे आम्ही तर फक्त पोयाला आलतो, आम्ही इकडे नदीत नदीत पोयाला आलतो बा.
नाही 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 देवीदास भाऊ, मी ऐकलं ना म्हटलं, ये डोट्टे ऐकलं ना. हा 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 तुलबुके म्हणे ठोलाले म्हणे पोट्टे येता सायकल हवा हे हवा ठोलून राहिली दादा.
हो ना, या चामुंड्याच्या ना सगळा घोर झाला ना. हा तर मले म्हणे ऊन यायला लागल्या म्हणे, मले टिप टिप बरसा चालू आहे म्हणे. पायाचा टिप टिप बरसा कुठे काढला आमच्यावर पुरा काढला रे बाबा यानं. चला म्हटलं देवीदास भाऊ, येले घ्या म्हटलं तिकडे तिकडे घ्या, त्या झाडापाशी घ्या चिचीच्या. चांगलं जायचे उलट उलट टाकून हाकलून येले चांगलं. चला घ्या, चला तुम्ही तिकडे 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 जाणार. पुरं मेला लेका उलट टाकून मारतात भाऊ. अटी थांबून काही मजा नाही. दत्त्या भुले, ओ दत्त्या भुले, अरे पया म्हटलं लवकर पया रे बुट्ट, लवकर टाका नदीत उड्या टाका, यायच्या हाती नका लागू, पया लवकर.
अरे जगण्या, तुम्ही का तटून का तोंडा पाहून राहिले का म्हटलं? हा, तोंडा पाहून राहिले का? अरे ते गेले ना पाण्यात, व्हा ना म्हटलं, त्याच्या मागं लागा ना, पकडा ना त्याले. व्हा लवकर, व्हा, पकडा पकडा. आले ना, तोंडा पाहून राहिले फक्त. अरे झुमऱ्या, त्या मारत्याला जाऊन सांगतो, त्या चिचीच्या झाडापाशी आहे थांबेल, त्याला म्हणा हो लवकर पाण्यात उडी टाक, त्याले पकड म्हणा. या पोट्टेच्या बच्ची काही गोष्ट नाही या चुल.